मित्रांनो, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्व कला प्रशिक्षक, आज आपल्याशी संवाद साधतोय माझ्या राजकारण स्पेशल या पुस्तकाबद्दल. नेमकं या पुस्तकामध्ये आहे काय, खरंच हे पुस्तक तुम्हाला उपयुक्त ठरेल का? हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला या पुस्तकामध्ये नेमकं काय आहे, तुम्हाला खरंच हे पुस्तक उपयुक्त ठरेल का, या संदर्भात सगळी माहिती तुम्हाला समजून जाईल. आज आपण सर्वजण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असता, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक लोकांच्या समोर प्रश्नचिन्ह निर्माण होतं की आपण राजकारणाची सुरुवात नेमकून कुठून केली पाहिजे किंवा कार्यकर्ते आपण कसे निर्माण केले पाहिजे, विविध निवडणुकांची तयारी कशी करायची. आज अनेक लोकांची परिस्थिती अशी आहे की अनेकांकडे खूप ज्ञान, कौशल्य, पद, पैसा, प्रतिष्ठा आहे, परंतु समाजापुढे दोन मिनिटं गेल्यानंतर व्यक्त होता येत नाही, राजकीय भाषण आपला प्रभावी करता येत नाही. तर अशा अनेक घटकांचा उलगडा या पुस्तकामध्ये आहे. साधारणपणे कार्यकर्ता कसा निर्माण केला पाहिजे, निवडणुकीची तयारी तुम्ही कशी करायची, त्यानंतर लोकांपर्यंत तुम्ही कसं पोहोचलं पाहिजे, राजकारणामध्ये येणाऱ्या अडचणी नेमक्या काय, त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने उपाय शोधले पाहिजेत, राजकारणात विजयी होण्यासाठी किती मतदान लागतं, किती टक्के मतदान लागतं, त्याचा आराखडा आपण कसा निर्माण केला पाहिजे, राजकारणाचे टप्पे नेमके कोण कोणते आहेत, राजकारणाच्या प्रत्येक महिन्यानुसार तुम्ही तयारी कशा प्रकारे कराल, किंवा आज ग्रामपंचायतची निवडणूक आहे त्याचे अधिनियम नेमके कोणते असतात, कशा प्रकारे त्या अधिनियमांचा आपण वापर केला पाहिजे. अनेकांच्या निवडणूक आहेत, एखादा उमेदवार तुमच्या भागातला विजयी झाल्यानंतर त्याला शुभेच्छा आपण कशा प्रकारे द्यायच्या, तुमच्या निवडणुकीच्या पॅम्पलेटवरचा प्रचाराचा मजकूर काय असला पाहिजे, स्क्रीनचा प्रचार कसा करायचा, सर्वे कशा प्रकारे केला पाहिजे. आज आपण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पाहत असतो की निवडणुकीचा सर्वे कशा प्रकारे करतात. तुम्ही सुद्धा तुमच्या स्वतःचा सर्वे ह्या पुस्तकाचं वाचून या पुस्तकातून तुम्ही कौशल्य घेऊन तुम्ही तो सर्वे करू शकता. या बदलत्या राजकारणानुसार कालचं राजकारण काय होतं, आजचं राजकारण काय आहे, भविष्यातलं राजकारण काय आहे. एखाद्या सत्ताधारी व्यक्ती आहे, वर्षानुवर्षे एकांची सत्ता आहे, तर ती सत्ता हटवण्यासाठी किंवा आपण आपल्या स्वतःचं अस्तित्व त्या समाजामध्ये निर्माण करण्यासाठी नेमका कोणता फॉर्म्युला वापरला पाहिजे, कशा प्रकारे आपण त्याचं नियोजन केलं पाहिजे, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपलं रोजचं नियोजन कसं असलं पाहिजे, आपल्याकडे कोणती कौशल्य आवश्यक आहेत. आज बऱ्याच वेळा अशी परिस्थिती आहे की आपल्याकडे अनेक गोष्टी असतात, परंतु विविध जे नेमकं आवश्यक आहे ते कौशल्य आपल्याकडे अनेक लोकांकडे नाही आहेत. त्यामुळे मित्रांनो, या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या प्रकारचे घटक अतिशय सविस्तर विस्तृत पद्धतीने दिलेले आहेत. हे पुस्तक तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. कोणताही घटक घ्या, पक्षप्रवेशाची भाषणं असतील, तुमच्या निवडणुकीमधले टप्पे असतील, त्याचबरोबर ते राजकारणात येणारे अडथळे असतील, राजकारणाचे उपाय काय आहेत, त्याचबरोबर ती काळानुसार बदलतं राजकारण काय, त्याचे स्तर नेमकं काय, राजकारणातील आव्हाने नेमके कोणते आहेत, राजकारणामध्ये त्या आव्हानाला आपण कशा प्रकारे सामोरं गेलं पाहिजे, निवडणूक जिंकल्यानंतर कशा प्रकारे पाच वर्ष तयारी करायची, निवडणुकीच्या अगोदरची तयारी कशी करायची, राजकारणातील पदनियुक्तीची भाषणं तुमची कोणती असतात, राजकारणामध्ये समाजामध्ये आज अनेक लोक सरपंचाची तयारी करत असताना ग्रामपंचायतमधून आज म्हणजे गावातून संप सरपंच निवडणूक, त्या मग गावातून सरपंचाची निवडणुकीची तयारी कशी, तीन वार्डाच्या नगरसेवकाची कशी, चार वार्डाच्या नगरसेवकाची कशी, आमदाराची कशी, लोकसभेची कशी, अशा अनेक घटकांचा उलगडा पूर्णपणे या पुस्तकामध्ये दिलेला आहे. हे पुस्तक आहे मित्रांनो चारशे ऐंशी पानाचं पुस्तक आहे हे. हे चारशे ऐंशी पानाचं पुस्तक आहे. या पुस्तकाची मूळ किंमत आहे नऊशे नव्याण्णव रुपये. हे फक्त सवलतीच्या दरामध्ये आठशे रुपयामध्ये हे पुस्तक तुमच्या घरपोच येतं. हे पुस्तक ऑर्डर करा. तुमच्याकडे असणारं कौशल्य, तुमच्याकडे असणारं ज्ञान आणि या पुस्तकाचा वापर जर तुम्ही केला तर नक्कीच मला असं वाटतं की कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला राजकारणामध्ये यशस्वी होणं अत्यंत सोपं जाईल. ज्यांना राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं आहे किंवा जे राजकारणामध्ये काम करत आहेत, नवीन लोक आहेत, त्यांच्यासाठी हे पुस्तक नक्कीच उपयुक्त ठरेल, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आपण एक समाजातला चांगला नेता होऊन या समाजासाठी चांगलं काम कराल अशी आशा व्यक्त करतो. मनपूर्वक धन्यवाद.